त्यांच्यावर या राज्याच्या आहेत त्या सगळ्या परिपूर्ण आटोपून आज तुम्हा आम्हाला खऱ्या अर्थानं अवतार दिनाच्या निमित्तानं शुभेच्छा देण्यासाठी या आमच्या महाराष्ट्र राज्याचे विधानसभेचे अध्यक्ष आदरणीय श्री नार्वेकर साहेब तुमच्या आमच्यात खऱ्या अर्थानं उपस्थित झाले. मी महानुभाव पंथाच्या वतीनं, कारण सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू त्यांनी दिलेला जो विचार आहे, सत्य अहिंसा शांती समता साधेल याने राष्ट्रीय एकता, हा 800 वर्षापूर्वी स्वामींनी दिलेला विचार, तो विचार घेऊन आमचा हा साधक आजही महाराष्ट्रात नाही तर भारतभरातल्या गावागावात खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी जातो. त्या ठिकाणी सप्तवेषणामध्ये दंग झालेल्या व्यक्तीला त्यापासून प्रवृत्त करून खऱ्या अर्थानं माणूस म्हणून जगण्याची कला जी सर्वज्ञांनी दिलेली आहे त्यात खऱ्या अर्थानं त्याला माणूस बनविण्याचं काम या संप्रदायानं 800 वर्षापासून सातत्यानं केलेलं आहे. आपण जर बघितलं तर या म्हणजे आमचा मराठीचा जो आद्य ग्रंथ आहे लीळाचरित्र, हा मराठीचा खऱ्या अर्थानं आद्य ग्रंथ आहे साहेब. आणि म्हणून त्यामुळे महानुभाव पंथाची उत्तर काशी असलेल्या श्री क्षेत्र रुद्रपूरला महाराष्ट्र सरकारनं मराठी भाषेचं विद्यापीठ खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी केलं, ते पावित्र्य पण जपलेलं आहे. 800 वर्षाच्या कालावधीत आमच्या साधकांनी 6500 ग्रंथ खऱ्या अर्थाने लिहिलेली आहेत. आणि म्हणून अभिजात ज्या वेळेस दर्जा देण्याची वेळ केंद्राला आली त्यावेळेस खऱ्या अर्थानं ही सगळी ग्रंथ अत्यंत महत्त्वपूर्ण ठरलेली आहेत. आणि म्हणून असा साधकांनी खऱ्या अर्थानं जे साधनेतून आपल्या साधनेतून खऱ्या अर्थानं ही ग्रंथ निर्मिती केलेली आहे, त्याच ग्रंथांच्या माध्यमातून त्यात दिलेल्या विचारातूनच महानुभाव संप्रदाय हा पुढे जात आहेत. आपण या ठिकाणी आलात, आपले मी सर्व मुंबई या ठिकाणी असलेले सर्व मुंबई मधले मंडळ असतील, उपनगरातले असतील, त्याही पेक्षा भारतभरात कान्याकोपऱ्यात ज्या ज्या ठिकाणी खऱ्या अर्थानं आमचा महानुभाव साधक आणि मराठी भाषिक असेल त्यांच्या वतीनं तुमचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो. या ठिकाणी आदरणीय आमचे शेंडे साहेब आहेत. शेंडे साहेबांचा सत्कार खऱ्या अर्थानं आम्हाला विधानसभेचे अध्यक्ष आदरणीय श्री नार्वेकर साहेबांच्या हस्ते आम्हाला या ठिकाणी करायचा आहे. मी आदरणीय शेंडे साहेबांना विनंती करतो. शेंडे साहेब हे नगररचना अधिकारी खऱ्या अर्थानं राहून गेलेले आहेत. त्यांचा सत्कार या ठिकाणी आदरणीय.